नमस्कार फॅमिली, व्हेरी गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर माझे अंधारीचे दाजी येल होते रात्री, त्यांचे गावातून व्यापारीची सोयाबीन घेऊन रात्री आलते ते साडेदहा सा अकरा साडे अकरा वाजता. आणि मग त्यांना घरी घेऊन आलो मी, म्हणजे आपल्या शेतात. तिथं आपल्या घरी थांबले ते, रातभर झोप घेतली. सकाळी द्यायचे ते टॅरली खाली होऊन गेली, चाळणं होऊन गेलं होतं. नंतर मग त्या सकाळी चहा घी घेतला, त्याला आणून सोडलं मी. चालले आता. तर आता दाजी गेले, आता मी पण जातो घरी. दाजी सोबती आलो ते पहिले चालले गेले, आणखीन एक गाडी आणली. भेटूया आपण आता शेतात. तर आता दाजीला सोडून आलो मी आपल्या आता शेतात. लय धुईने गेले आज आणि थंडी पण लय आज मरणाची. इकडं बा बाबा सकाळी सकाळी पाला कापू राहिले. तर आताच म्हणजे आंघोळ वगैरे झाली, आता वाजले आठ. तर आज काकाला त्याला आज घराची पूजा करणे सत्यनारायणाची. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका. कसं वाटतंय कमेंटवर नक्की सांगा. आवरणं चालू इकडे, आता इकडे पूजा करणे. शेतातला व्ह्यू. तर आता मी भांडे आणायला चाललो, स्वयंपाकाचे भांडे. बैलगाडी जा एकदा भांडे घेऊन येऊ. तरी एक टाकून घ्या ना एवढा. तर आता आलो मी भांडे घेऊन शेतात. इकडे चालू आहे.
एकदा सबस्क्राईब करा ना म्हणून एकदा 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 सबस्क्राईब करा ना, लाईक करा ना.
लाईक करा.
हुशार तू. हा काय करणार आपल्याला आज इथे भंडारा भंडारा डाळबट्टी.
लाईक करा ना. मंडप लागा रे क्या?
आता मंडप लावणं चालू आहे. हा हा मंडप बांधणं चालू आहे आमचा. आलोच लिंबा झाडावर. हे बाय येशू येशू प्याले आता शेतात.
हा म्हणलं ते डाळ आपल्याला बाहेर टाकणे का कुकर मध्ये टाकणे? किती टाकणे डाळ आपल्याला?
हे मोठे कंट्रोल जाऊन द्यायचे आता वजी वजी.
परे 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 पै बरं ए परे इकडे पाय इकडे पाय इकडे पाय इकडे पाय. ए अनुडे
हे घाल खाऊच्या सरोडा झाला सरोडा. आता काही फुटणार नाही त्या. आता नाही फुटत, आता नाही फुटत त्या. ते पाहिलं त्या ते काही ते असं नरम झालं पीठ त्या.
हाड दाखव
दाखव मला फोटो दाखव.
नंतर पहा ना. ठेकेदार की जय हो. चाय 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 घ्या चहा.
अरे बंद कर रे. हे चांगलं होतं ढाळी खाली चांगलं ना वर नाही जायना. हे ते सांगून गेलेलं त्याच्या पाय खाली मिरची आपका वाळू यारे नसते खाली.
<laughs>
हॅलो हॅलो आता एकदम मोकळं अच्छा. हे कार्यक्रम काय बरं? आता जाळं भरपूर लावलं त्याच्या खाली त्या हँगिंग करायची.
ते करायची पाणी उठ शकते आता पुरे तळलं तर.
मी काय फोटो काय काय म्हणलं काय पाणी उठवले.
<laughs> पाहुणे उठेलच पहिले.
बस बस गणेश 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 बस.
पहिले तर उठले तुम्ही. हो का तुला नाही म्हणलं काय तर हात दिली ते.
दुसरं आहे ना.
अरे युएन फिरला गोऱ्यान फिरलं पहिले.
गोऱ्यानं गोऱ्यानं
त्याला कसं मग आलो आलो आल्यावर करा कच्चे पाहिजे मोकळ्या करा याच्या.
चिरा चिरा फटाफट.
ब्लॉग बनवायला की
मग तू शाळेचं पाय बघतो पाय आजचा. पुरे सर लोकांचे इंटरव्ह्यू काढे, इंटरव्ह्यू घेतले डायरेक्ट.
गेलता काय शाळेवर?
आहो तर आता कटिंग झाली. इकडं तळी पाहुणं उठलं नाही का?
ऑन पुरे पट्टा द्या. वर पाहा लावून.
बसवा बसवा बसवा, पाहुण्याला जाणे.
आले पाहुणे? आले का? चल तर टाका बरं बस. त्या तिथे ते झाडून घे जरासं होय.
कुठं
टाका घे.
पुन्हा इकडे काकाना उडवाला का?
नाही नाही वरच्या वर
काही नाही काही नाही होत याला.
चढा आता मग डायरेक्ट.
हा
मग करावं नाही मग.
मी दवा
आज आमच्या इथं
बोल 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 तू बिंदास.
चालना आवरण निघ.
किती राहिल्यात?
गँगस्टर लोक गँगस्टर लोक गँगस्टर.
आवाज बरोबर तोच येतो.
तुला बी येतो बाबा.
एखादा दुसरा डाला जरा असला ना समजा तर ठीक आहे, म्हणजे हे गरम गरम हात घालायचं काम नाही पडत वाढताना. ती डालगी आहे ना छोटी.
ते थंड्या उराल्या पण त्या
का उराल थंड्या त्या
हवा.
गार वाजता समजा. आता इंस्टाग्राम आहे समजा, इंस्टाग्रामला विराट कोहलीने जर एक फोटो टाकला त्याचा तर एक कोटी रुपये भेटते त्याला.
सगळ्यात जास्त इन्कम तिच्यावर मग इंस्टाला.
नाही, त्याचं प्रमोशन करणं पडतं इंस्टाग्रामवर.
एक
इंस्टाग्रामवर काहीच नाही.
फोटो एक व्हिडिओचे.
पन्नास फॉलोअर, पन्नास फॉलोअर आपले इंस्टाग्रामचे तिथून जर काही केलं, समजा पन्नास झाले आपल्याला, तुम्ही बी कमवू शकता, पण तुम्ही ट्रस्ट नाही करू शकत समोरच्यावर. त्याचा फॉर्म भरावा लागतो. फॉर्म भरून तुम्ही ट्रस्ट काय करणार आहे? त्यांना जर पंधरा हजार मग तुम्ही देणार आहे का? कशावर भरोसा ठेवणार तुम्ही? डायरेक्ट नाही ठेवू शकत.
हा.
त्याच्यामुळं मग असंच होऊन जातं काय मागं. समोरच्यावर डायरेक्ट भरोसा ठेवू शकत नाही तुम्ही.
इंस्टाग्रामवर इंस्टाग्रामवर दोन लाख
आ- त्याला चालेल करणार तर डायरेक्ट येतं. हे आता स्क्रब याचे कधी हजार नाही दोन हजार बी सबस्क्राईब झाले, यानं काही केलंच नाही, पैसे दिलेच नाही समोरवरती, तर तिथे मारतच नाही. याचे सबस्क्राईब किती पण होते, सोपं आहे
काय फायदाच काय मग?
तसं नाही.
काय ते? कोणी बी अकाउंट करून, मी अकाउंट करून मला दोन वर्ष झाले पाहिजे युट्यूबचं.
युट्यूबची युट्यूबची गोष्ट वेगळी आहे.
अरे तू मामा त्याच्यातच आहे ना?
मग अकाउंट करून दोन वर्ष झाले युट्यूबचं
पण याला आज कसं काही लाभच मिळाला तर
नाही, अकाउंट
युट्यूबचं युट्यूबचं
मामा त्याच्यातच आहे ना?
खोलले तर पण तू काही टाकतो का त्याच्यावर?
व्हिडिओ ना त्या सोपं नाही आपण सबस्क्राईब करणं.
कोणते व्हिडिओ टाकता तुम्ही? शॉर्ट व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ ते काहीच कामाचे नाही.
हा
हे ब्लॉग चॅनल ब्लॉग.
अरे तर तू बनवतच आहे ज्या दिवस ते कमाई त्या दिवशी आपली बी कमाई चालू आहे ना. तू बनवतच आहे.
<laughs> बनवतो मग
एवढे सोपं असते तर गावातले पोरं भैया लय काड्या मोबाईल मध्ये राहते ते एनी टाइम.
पोरं फक्त इंस्टाग्रामच्या नादी लागेले.
मग सबस्क्राईब करणं जाऊ कमाई चालू का तेव्हा सांगतो मला.
अरे मला तर काही बी समजत नाही त्या मोबाईल मध्ये.
अरे त्याला वरण गिरण नाही अजून बाकी.
मला काय समजत माहिती का?
हा
सोपं नाही कमाई.
अरे आनंद भाऊ
इंस्टाग्रामचे व्हिडिओ पाय ना,
हा,
ना काय भगवान भगवान
फेसबुक आणि व्हॉट्सअप बस.
त्याच्यात फेसबुक मध्ये पैसा आहे, पण मग ते टाकाची ट्रिक पण.
काही आणणार का?
आता ये फेसबुकवर तर फिल्मीचे शॉर्ट टाकता का,
दूध काढला नाही अजून.
हा,
त्याच्यातले पैसा आहे मग.
पिक्चर शॉर्ट
हा
फेसबुकवर, पण मग
हा, इंस्टाग्रामवर इंस्टाग्रामवर फक्त त्याला प्रमोशनचे प्रमोशन करतात ते, त्याचे पन्नास पन्नास हजार रुपये हे रील टाकते, हे फक्त व्हायरल व्हायचंय.
ते वेगळं काम आहे.
त्याच्या ते भारी काम.
नाही, ते त्याच्या नादात लागले आता पोट्टे बी.
अरे परचेस नाही करत मामा. हे आता हे आता हे कोणतं दुसरं नाही म्हणलं आता.
जमायला नाही. ते एका दिवसात दोन लाख खर्च करू शकते, दोन लाख कुठे होईल?
तुला माहिती आहे का, त्याचा विषय असा आहे, त्याच्या हाताखाली शंभर दीडशे दोनशे पोरं आहे, तर ते त्याचं असं समजून घ्या, त्याची कंपनी चालू आहे आता
जास्त आहे. जो टाकलं ना ऑफिस आहे ना औरंगाबादला.
मुंबईला, इकडं तिकडं त्याची कंपन्याच ते आता.
कोण जेवायलाच कोण नाही आपल्याकडे आता.
मित्रमंडळ काही लागतं का? अरे काही घ्या काही भावा. सागर भाऊ काही काय वरण आणू का? हे काय वरण नीट असेल वरण आला तर पुढून गेलं वरण तू. कोणता किस ना हो काही? हा व नाही ना अजून. कांदा तू तर पहिले नाही म्हणे, मग खाऊ देऊ राहिला त्याला.
मग खाऊन दिला कुठे फोन लावला त्याच्या पुढे तीनदा तीनदा ते सागर.
<laughs>